श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
डॉजबॉल असोसिएशन राज्यस्तरीय स्पर्धा पिंपरी चिंचवड येथे होणार आहेत. यासाठी सोलापूर जिल्हा असोसिएशन संघ आज निवडण्यात आला. यामध्ये सेवा सदनच्या गिरिजा भोसले, श्रावणी माने, ऋतुजा काळे, प्रतीक्षा गुंड, श्रावणी वाघमारे, वैष्णवी वाघमारे, तन्वी लोंढे या खेळाडूंची निवड झाली. या सर्व खेळाडूंना क्रीडा प्रमुख ज्ञानेश्वर काळे यांचे मार्गदर्शन लाभले. डॉजबॉल असोसिएशनचे निवड समिती आदरणीय सुदेश मालप, शरण वांगी सर, राहुल हजारे सर, पवन भोसले सर. निवड समितीने निवड चाचणी घेतली. या निवड चाचण्या राजीव गांधी स्टेडियम, सोलापूर येथे संपन्न झाल्या. सर्व यशस्वी खेळाडूंचे हार्दिक अभिनंदन. सेवा सदन संस्थेचे सर्व पदाधिकारी, प्रशालेचे सर्व पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर वृंद, पालक यांनी खेळाडूंचे कौतुक केले.